भऊर तालुका देवळा येथील जिल्हा परिषद आदर्श व उपक्रम शिक्षक किशोर देवरे यांची नुकतीच खामखेडा तालुका देवळा येथील शाळेत बदली झाल्याबद्दल भऊर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा नगर सत्कार समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायत सदस्य श्री काशीनाथ अण्णा पवार हे होते. याप्रसंगी शाळेचे विविध प्रकारचे उपक्रम देवरे सर यांनी राबवले. उत्कृष्टपणे काम करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम देवरे सर यांनी केले. त्याबद्दल पालक व ग्रामस्थ यांच्या वतीने सन्मान करून सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांचे व पालकांचे अश्रू अनावर झाले. यावेळी कुबेर बापू जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सरपंच दादाजी मोरे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पवार, संजय पवार, योगेश पवार, डॉक्टर जे डी पवार, विधिकारी सोसायटीचे चेअरमन दीपक पवार, बाबा पवार, दिनेश पवार, केदा पवार, कृष्णा पवार, दोधा पवार, बाळा पवार, मयूर पवार, माजी शिक्षिका मंगला देवरे, शिक्षक भीमराव जाधव, मुख्याध्यापिका रत्ना देवरे, अंगणवाडी सेविका रत्ना पवार, ग्रामस्थ, पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका वृषाली देसले यांनी केले. आभार दीपक पवार यांनी मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.